नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण दोन रांगोळ्या काढणार आहोत. त्याच्यामध्ये पहिली जी आहे आपण सात ते सात टिपक्यांची खूपच सुरेख आणि मिनी रांगोळी ही काढणार आहोत आणि जी दुसरी काढणार आहोत ती आपण बॉर्डर रांगोळी काढणार आहोत. चला तर मग फटाफट काढून घ्यायचे आहेत अशा प्रकारचे टिपके. चला तर अशा प्रकारे आपले टिपके हे काढून कंप्लीट होणार आहेत. तर याच्या पुढे आपण अशा प्रकारे पानाचा आकार देऊन आपण या रेघा जोडून घेणार आहोत आणि मधल्या साईडला दोन्ही बाजूने असे कोन काढून घेणार आहोत. आता आपण उरलेल्या तीनही बाजूंना अशाच प्रकारचे पान हे काढून घ्यायचे आहेत. तीन ते दोन टिपके जे आहेत अशा प्रकारे पहा, अशा पद्धतीने आपण हे काढून घ्यायचं आहे. चारही बाजूंना अशा प्रकारचे पानं काढून झाल्यानंतर मधल्या साईडला आपण तीन तीन टिपक्यांचा चौकोन काढून घेणार आहोत. पहा तर किती सुरेख आणि सुंदर असा आपला चौकोन तयार होत आहे. आता याच्यानंतर आपण मधल्या साईडला सुद्धा जे पान काढलेले आहे त्याला आपण आणखीन एक एक पाकळ्या असं जोडून घेणार आहोत. उरलेल्या तीनही बाजूला अशाच प्रकारे पाकळ्या ह्या जोडून घ्यायच्या आहेत. चारही बाजूंना आता ह्या पाकळ्या अशा प्रकारे जोडून झालेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये आपण आता लाल रांगोळीचे टिपके हे ठेवून घेणार आहोत चारही बाजूंना आणि त्याच्यानंतर आपण त्याला टोबून म्हणजे बोटाच्या साहाय्याने गोलाकार पसरवून त्याच्यामध्ये पिवळे टिपके हे देऊन घेणार आहोत. पहा अशा पद्धतीने हे काढून झाल्याच्या नंतर आपण जे स्टार्टिंगला जे पान काढले होते त्याच्या पुढे आपण एक एक पाकळी काढून घेणार आहोत. पानासारखीच अशी पाकळी ही काढून घ्यायची आहे. खूपच सुरेख आणि सुंदर अशी आपण पाकळी ही काढून घेणार आहोत.
तर अशा ह्या चार पाकळ्या काढून झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण प्रत्येकच आता जे आपण फूल तयार केलेलं आहे चौकोनाच्या प्रत्येक बाजूस त्याला आपण दोन दोन रेघा काढून घ्यायच्या आहेत, एक छोटी एक मोठी. आधी आपण चारही बाजूंना या एक एक रेघा काढून घेतोय. याच्यानंतर त्याला समांतर अशी आपण छोटी रेघ काढून घेणार आहोत किंवा त्याच्या समांतर अशी सेम साईजची. चला तर आता रेघा काढून झाल्याच्या नंतर छोटी रेघ काढून त्याला आपण परत चक्री काढून घेणार आहोत. पहा तर किती सुरेख आणि अशी सुंदर अशी आपली रांगोळी आलेली आहे. रांगोळी जर खरंच आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला इझिली अवेलेबल होतील व इझिली रांगोळी तुम्हाला पाहता येईल. Thank you so much for watching this video. Thanks a lot. चला तर मग आता अशा प्रकारे ही डिझाईन आपली काढून कंप्लीट झालेली आहे. याच्यानंतर आपण आणखीन त्याला सुबकता वाढवण्यासाठी थोडंसं त्याला आणखीन व्यवस्थित असं करून घेणार आहोत. चला तर अशा प्रकारे आपली ही डिझाईन आता तयार झालेली आहे कंप्लीट. तर ही डिझाईन आपली कंप्लीट झाल्याच्यानंतर आपण दुसरी डिझाईन जी आहे बॉर्डर रांगोळी ही काढून कंप्लीट करणार आहोत. अगदी सुरेख आणि सुंदर अशी आपली बॉर्डर रांगोळी ही तयार होणार आहे. चला तर मग फटाफट आपण काढून घ्यायची आहे. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता दुसराही व्हिडिओ अशाच प्रकारे पहा, खूपच सुरेख आणि सुंदर असा रांगोळीची डिझाईन आहे. चला तर मैत्रिणींनो, आता आपण दुसरी रांगोळी काढणार आहोत. ही जी काढत आहोत ती बॉर्डर रांगोळी आहे. त्यासाठी आधी आपण लाल टिपका हा देऊन घ्यायचा आहे. तर अशा प्रकारचे पांढरे आपण तीन पाकळ्या ह्या काढलेल्या आहेत. त्याच्यानंतर त्याच्या वरच्या साईडला आपण एक एक रेघ काढून घेणार आहोत आणि याच्यानंतर आपण वरती पिवळा टिपका हा देऊन घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर पिवळ्या टिपक्याच्या पण शेजारी आपण खालच्यापेक्षा मोठी लाईन ही काढून घ्यायची आहे. हा तर अशा पद्धतीने आपण काढलेली आहे मोठी लाईन सुद्धा. आता याच्यानंतर आपण ज्या पाकळ्या काढलेल्या आहेत त्या रेघायला आपण आतल्या साईडला गोल होईल अशा चकऱ्या काढून घेणार आहोत. चला तर मग आता पहिल्या दोन ज्या पाकळ्या आहेत त्याच्या साईडला दोन चकऱ्या काढायच्या आहेत. मग आता मधल्या पाकळीला दोन चकऱ्या ह्या काढून घ्यायच्या आहेत.
तर अशा पद्धतीने आपल्या या चक्रा काढून झालेल्या आहेत. याच्यानंतर आपण त्याला हिरवे टिपके हे मधल्या पाकळ्यांना देऊन घेणार आहोत. त्याच्या आधी आपण ज्या पाकळ्या काढलेल्या आहेत त्याच्या साईडला विरुद्ध अशा पाकळ्या काढणार आहोत रेघेच्या साईडला. पहा, अशा पद्धतीने विरुद्ध अशी चक्री आपण काढलेली आहे <clears throat> दोन्हीही साईडला. तर आता याच्यानंतर आपण हिरवे टिपके देणार आहोत मधल्या चक्रींना आणि जे साईडला दोन काढलेले आहेत वेगळ्या प्रकारे त्याला चॉकलेटी टिपके देणार आहोत व मधल्या साईडला आपण कमळ काढणार आहोत. तर आपण ही रांगोळी देवघराच्या समोर काढल्यानंतर खूपच शुभ मानली जाते, त्यासाठी आपण नक्की काढा, दारासमोरही काढा. ही रांगोळी हळदी कुंकू विथ असं कमळ आहे, खूपच सुरेख आणि सुंदर अशी वाटणारी ही डिझाईन आहे. आणि कमळ हे आपल्या देवी देवतांसाठी खूपच शुभ मानलं जातं, म्हणून आपण कमळाची रांगोळी नेहमीच काढत असतो. तर तुम्ही नक्कीच हे देवघरासमोर काढा रांगोळी. Thank you so much for watching this video. Thanks a lot. तर अशा प्रकारे आपली ही डिझाईन आता कंप्लीट होण्यास तयार आहे. नक्की काढा ही तुमच्या घरासमोर, दारासमोर किंवा देवघरासमोर. Thank you, thank you so much.